भीमराव रामजी आंबेडकर म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आज त्यांची जयंती. चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली त्यांचा जन्म झाला. लहान वयातच तत्कालीन सामाजिक परिस्थिती पाहून अस्पृश्यता निवारण हेच आपल्या जीवनाचे ध्येय आहे हे निश्चित केले. प्रचंड इच्छाशक्ती, अथक परिश्रम आणि संघर्ष करत त्यांनी परदेशात जाऊन आपले शिक्षण पूर्ण केले. अर्थशास्त्र, इतिहास, मानववंशशास्त्र, गणित, भूगोल, स्थापत्यकला, संगीत, राज्यशास्त्र, धर्मचिकित्सा, वाङ्मय, तत्वज्ञान या विषयांमधले सखोल ज्ञान प्राप्त केले. भारतात परतल्यावर त्यांनी भारतीय समाजासाठी विशेषतः सामाजिक समता, न्याय आणि मानवी हक्कांसाठी मोठा लढा दिला. तसेच दलित, वंचित, मजूर, महिला यांच्यावर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध उभे राहून त्यांनी प्रदीर्घ लढा दिला. चवदार तळ्याचा सत्याग्रह, काळाराम मंदिरांसारख्या सत्याग्रहांमधून त्यांनी अस्पृश्यांना मानवी हक्क मिळवून देण्याचा प्रयत्न केला. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर बाबासाहेबांनी संविधानाची निर्मिती करून आधुनिक भारताची पायाभरणी केली. संविधानामुळेच देशातील प्रत्येक नागरिकाला स्वतंत्र भारतात राहण्याचा समान अधिकार प्राप्त झाला. सर्वांना समान संधी उपलब्ध झाली. चला तर मग आपणही संविधानाने दिलेल्या या मूल्यांची जपणूक करत समाजाच्या सर्वंकष उत्कर्षासाठी कटिबद्ध राहण्याचा निश्चय करूया. लोकशाहीला अधिक मजबूत बनवूया आणि प्रगत राष्ट्राच्या उभारणीत योगदान देऊया. द्रष्टे नेते, युगपुरुष, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीदिनी कोटी कोटी वंदन.